5 वर्षापूर्वी 8 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून पसार झालेल्या राजा उर्फ राजेश महादू चोरगे, वय वर्ष 30 नामक आरोपीला अटक करण्यात गोराई पोलिसांना यश मिळाले. पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी आरोपी मोबाईलचा वापर करत नव्हता, तसेच स्वतःची ओळखही त्याने बदलली होती. मात्र अखेर तो कायद्याच्या जाळ्यात अडकला. बोरिवली पश्चिमच्या गोराई येथील जुईपाडा परिसरात 2020मध्ये चोरगे राहायचा. त्याच्यासोबत पीडित मुलगीही तिच्या आजीसोबत राहायला होती. त्याने या मुलीवर अत्याचार केला. ही बाब घरच्यांना समजल्यानंतर त्यांनी गोराई पोलिसात धाव घेत तक्रार दाखल केली. याबाबत समजल्यानंतर चोरगे तिथून पसार झाला. तेव्हापासून गोराई पोलीस चोरगेच्या मागावर होते, परंतु तो त्याची ओळख लपवून व नावात बदल करून गोवा व पुणे परिसरात राहत असल्यामुळे सापडत नव्हता. लोकेशन समजू नये म्हणून त्याने मोबाईल वापरणेही बंद केले होते. चोरगेच्या बाबत कोणतीही माहिती गोराई पोलिसांकडे नव्हती. मात्र गेल्या एक महिन्यापासून गोराई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय जाधव आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार महेश तिरोडकर, प्रशांत खोत आणि शिपाई विक्रम बाबर यांनी गुप्त बातमीदार व तांत्रिक बाबींचे अवलोकन करत चोरगेचे पुण्यातील लोकेशन मिळवले. पोलिसांनी उपायुक्त आनंद भोईटे आणि गोराई पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंदाकिनी नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली जाधव आणि त्यांच्या पथकाने पुण्यात दाखल होत दौंड येथील कासुर्डी टोलनाका परिसरातून चोरगेच्या मुसक्या आवळल्या. त्याच्यावर यापूर्वी बलात्काराचा गुन्हा दाखल असून त्यामध्ये देखील तो जामिनावर बाहेर होता. मात्र त्यानंतर तो कोर्टाच्या तारखांनाही हजर राहत नव्हता. त्यामुळे त्याच्या विरोधात वॉरंट निघाले होते. दरम्यान गंभीर गुन्ह्यांतील या आरोपीची सध्या अधिक चौकशी गोराई पोलीस करत आहेत.